Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गीत ड्रॉइंग क्लासेस आयोजित गणपती बनवा कार्यशाळा आणि स्पर्धेचे आयोजन. गीत ड्रॉइंग क्लासेस आयोजित गणपती बनवा कार्यशाळा आणि स्पर्धेचे आयोजन गीत ड्रॉइंग क्लासेसच्या गीतांजली रोहित लाहोर आणि रोहित अनिल लाहोर यांनी केले. या कार्यशाळेमध्ये 70हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेसाठी सहप्रायोजक आणि प्रमुख उपस्थिती श्री ज्वेलर्सचे संचालक श्रीकांत रमेश मंडाल आणि मातोश्री ज्वेलर्सचे संचालक ओमकार नंदकुमार टाकळकर यांनी सहकार्य केले. प्रत्येक गटामध्ये एक नंबर काढण्यात आला. पहिली ते तिसरी, चौथी ते सहावी आणि सातवी ते दहावी याप्रमाणे गट होते. पहिली ते तिसरीमधील प्रथम पारितोषिक श्रिया चौधरी, इयत्ता पहिली, 5 ग्रॅम चांदीचे नाणे, चौथी ते सहावी ईश्वरी बीडकर, 10 ग्रॅम चांदीचे नाणे, सातवी ते दहावी जयदीप बाबर, चांदीची फ्रेम असे बक्षीस स्वरूप होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमादेवी राऊत यांनी केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी गीतांजली लाहोर, रोहित लाहोर, अनुज परदेशी आणि पालक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नमस्कार, गीत ड्रॉइंग क्लासेस संचालिका गीतांजली रोहित लाहोर. आपले ड्रॉइंग क्लासेस आहेत तोफखाना ठाकूरगल्ली या भागामध्ये. तर आपण डेली बॅचेस चालू असतात. जवळजवळ आपल्या क्लासमध्ये 50 ते 60 विद्यार्थी आहेत. चित्रकलेचे एलिमेंटरी इंटरमिजिएटचे मार्गदर्शन त्यांना दिले जाते दरवर्षी. आता आपण कार्यक्रम केला होता याचा आपलं गणपती बनवा कार्यशाळा, त्यामध्ये मुलांना बक्षीस वगैरे ठेवलेले होते व एक चांदीची फ्रेम वगैरे. श्री ज्वेलर्स आणि मातोश्री ज्वेलर्स यांच्या सहकार्याने रोहित लाहोर यांचे हे त्याचे आयोजक होते. आणि नंतर मी मुलांना मातीचा गणपती कसा बनवायचा किंवा काय, यावेळेस आपण त्यांना सांगितलं होतं की बाबा नुसतं बनवू नका, तर त्याचं डेकोरेशन पण करा. कारण बनवताना तर एकच पद्धत होती बनवायची मुलांची, कारण आपण तो शिकवणार होतो. पण आता कसं आहे, त्यांना डेकोरेशन त्यांनी मुलांनी इतकं छान, म्हणजे अगदी पहिलीच्या विद्यार्थ्याने सुद्धा पाचवीच्या, सहावीच्या किंवा आठवी नववीच्या मुलाला लागेल इतकं छान डेकोरेशन करून बक्षीस मिळवले. आठवी ते दहावीच्या मध्ये पण चांदीची फ्रेम, तसेच 10 ग्रॅमचा कॉईन आणि एक 5 ग्रॅमचा कॉईन, या पद्धतीत आपण प्रत्येक गटामध्ये एक एक नंबर काढले होते. आणि कार्यक्रम आता आपला संपन्न झालाय. 70 ते 80 मुलांनी या कार्यशाळेमध्ये सहभाग नोंदवला होता.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.